आमदार बघायला येतील की माढ्याचं बसस्थानक कसं आहे, असं बसस्थानक करू, त्याची चित्रफीत मी आपल्याला दाखवेल. त्याचबरोबर माढा शहरामध्ये जिल्हा परिषदेची जागा आहे पंधरा एकराच्या आसपास, तर त्याच्यावरती आपल्याला शॉपिंग कॉम्प्लेक्स करता येईल आणि दोन हजारापेक्षा जास्त गाळे करता येतील शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये. आणि त्याचा फायदा असा होईल की दोन हजार उद्योग सुरू होतील, दोन हजार उद्योग तरुणांना त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म मिळेल, तिथं तो उद्योग सुरू होईल.
क्या बात है.
आणि त्याच्या बरोबरीनं त्या शाळेला डिजिटलायझेशन करता येईल, ज्या तिथं करतोय त्याच्याच बॅकएंडला आपण जर खूप सुंदर असं तिथं डेव्हलप करता येईल. त्याच्याच माढ्यामध्ये असलेलं तहसील असेल, माढ्यामध्ये असलेली सगळी भूमी अभिलेख असेल, ऑफिसेस असतील, जे आज माढ्याच्या बाहेर चालले, मतदारसंघाच्या बाहेर चालले, ती तिथं ठेवण्यासाठी सुसज्ज असं एकदम लॅविश पद्धतीनं जर काम केलं तर भविष्यात त्या सगळ्या गोष्टी एक हाती एक ठिकाणी असतील तर इथली लोकांना बाहेर जावं लागणार नाही.
हम्म.
हे सगळे ऑफिसेस आपण वेल लॅविश करू शकतो. त्याच्यानंतरचा भाग आहे की माढ्याची जी आज आरोग्य व्यवस्था आहे ती आपल्याला सुधारावं लागेल. माढ्यामध्ये सगळ्या पद्धतीच्या मग एन्जिओग्राफी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, डायलिसिस असेल, C T scan, M R I, आज सोनोग्राफी, सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करू आणि जेणेकरून आपल्याला त्या माध्यमातून आरोग्यासाठी आज आमच्या माढ्यातल्या एखाद्याला अटॅक आला तर त्याला बार्शीला, सोलापूरला, पंढरपूरला न्यावं लागतं आणि तो निम्म्या रस्त्यात जाताना जीव तोडतो.
हम्म.
एखाद्याचा अपघात झाला तर त्याला त्या ठिकाणी बाहेर जाण्याशिवाय पर्याय नसतो. हे सगळे जीव वाचतील. आज माझ्या मायमाऊलीला त्या ठिकाणी कुठली आरोग्याची सेवा मिळत नाही. आज ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथंच माढ्यातच करून दाखवू. सुसज्ज असं आरोग्य सेवा आपण त्या ठिकाणी उभा करू. माढ्याला क्रीडांगण आहे, ती जागा आहे, त्या माढ्याच्या क्रीडांगणातनं जर आपण क्रीडांगण डेव्हलप केलं, त्याला खूप सुंदर असा निधी आणून त्याचं एक वेगळंपणा केला तर ते आज क्रीडांगणाकडे आपण काय म्हणून बघतोय, मोबाईलवरती गेम खेळून कुठे भविष्यात ते आपल्याला हे करता येणार नाही.
हम्म.
क्रीडांगणाच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी आपण बघितलं तर शासनाच्या भरतीमध्ये पाच टक्के खेळाडूला आरक्षण आहे. आज त्याच्यापासून मुलांना माहीत नाही, आज वंचित आहे. आज आपल्याकडे फक्त काय खेळलं जातं क्रिकेट, पण आज आपल्या इथं असणारे सगळे खेळ खेळायसाठी क्रीडांगण पाहिजे.
हम्म.
आज तिथं जिम नाहीये मुलांना, जिम सारखी सोय करतोय. आज माढ्यामध्ये आज पाण्याची अवस्था, आज माढा नगर परिषद होऊन आठ वर्ष दहा वर्ष झाली, आज तिथं मुबलक असा निधी येत नाही. तिथं असणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी ज्या रस्ते, गटर, स्ट्रीट लाईट ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी कराव्या लागतील.